MAREGAON WARTA.
दिव्यांग व अनाथ बालकांसोबत पानसे कुटुंबियांनी साजरी केली दिवाळी, समाजापुढे ठेवला आदर्श. नमस्कार, MAREGAON WARTA Marathi news channel तर्फे समस्त जनतेस दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथील पानसे कुटुंबियांनी दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी दिवाळीच्या पूर्वसंध्येला किनवट येथील पारधी समाज बांधवांसोबत व आदिवासी कोलाम समाज बांधवांसोबत आपली दिवाळी साजरी केली.
बस झालं,
विधवा, दिव्यांग व अनाथ बालकांसोबत दिवाळी साजरी करून समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. त्यांच्या या कार्याला आमचा सलाम. आजच्या या मतलबी काळात सगळे सोयरे सुद्धा आपले होत नसताना ज्यांच्याशी आपले रक्ताचे नाते सुद्धा नाही अशा विधवा, दिव्यांग, अनाथ बालकांना आपल्या आनंदामध्ये सामील करून घेणे ही फार मोठी गोष्ट आहे. समाजामध्ये धनाढ्य लोकांची कमतरता नाही, परंतु मानवता धर्म निभावणारे लोक बोटावर मोजण्या इतके मिळतात. चांगल्या चांगल्यांना ही किमया साधता येत नाही. भरपूर धन असूनही मन मोठे नाही, परंतु डोंगरखर्डा येथील पानसे कुटुंबीय याला अपवादच म्हणावे लागेल. कळंब डोंगरखर्डा परिसरातील पानसे परिवार हे कोणत्याही परिचयाचे मोहताज नाही. सौ चंद्रकला गणेशराव पानसे हे अंगणवाडी सेविका म्हणून सध्या कार्यरत आहे, तर त्यांचे पती गणेशराव पानसे हे खाजगी बस चालकाचे काम करतात. यांच्या दोन्ही मुली सध्या शासकीय सेवेत कार्यरत आहे आणि त्यांचं हे समाजकार्य मागील वीस वर्षापासून सदर भागामध्ये अविरत सुरू आहे.
झालं ना, झालं ते व्हिडिओ चालू आहे.
गोरगरीब मुलींच्या लग्नाला आर्थिक मदत, गोरगरिबांना, रुग्णांना मदत करणे अशा प्रकारचे कार्य त्यांचे सतत सुरूच असतात. परंतु मागील चार पाच वर्षापासून त्यांनी डोंगरखर्डा, अंतरगाव, पालोती, झाडकिनी, किनवट येथील आदिवासी पाड्यांवर, पारधी बेड्यांवर दिव्यांग, अनाथ व विधवा अशा लोकांसोबत दिवाळीच्या आनंदात त्यांना आनंद देण्याचा एक छोटासा प्रयत्न करतात.
हो,
त्यांना नवीन कपडे, मिठाई, फटाके याचे वाटप ते सातत्याने करीत असतात. सदर कार्य करत असताना त्यांचा कुठल्याही प्रसिद्धी व कुठल्याही राजकीय हेतू नसून हे केवळ एक सामाजिक कार्य म्हणून आपला मानव धर्म ते निभावतात. आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाला काहीतरी देणे लागते, समाजाचे ऋण फेडावे लागते. या उदान हेतूने त्यांचे हे सामाजिक कार्य सुरूच आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याची अनेक राजकीय नेते, सामाजिक संघटना, सामाजिक संस्था यांच्याकडून त्यांचे अनेक वेळा सत्कारही झालेले आहे. या व्यतिरिक्त त्यांचं धार्मिक व सांस्कृतिक कार्य हेही वाखाणण्याजोगं आहे.
झालं ना, झालं ते व्हिडिओ चालू आहे.
आपल्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना धार्मिक व सांस्कृतिक ज्ञान मिळावे यासाठी आपल्या शाळेमध्ये ते विविध उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात.
बस झालं, जाऊ द्या.
त्याचबरोबर विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषा शिकवण्यासाठी गावातील एक गरीब कुटुंबातील सुशिक्षित मुलीला पाच हजार रुपये मानधन स्वखर्चात देऊन तिला रोजगार सुद्धा दिले आहे. त्यांच्या या कार्याचे सर्व स्तरावरून कौतुक व स्वागत होत आहे.
झालं ना, झालं ते व्हिडिओ चालू आहे.
MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.
हे पोर काय दोघं हे.
सर्वांना आमचा नमस्कार. मी सौ चंद्रकला गणेशराव पानसे, राहणार डोंगरखर्डा, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. सर दिवाळीच्या सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा पानसे परिवारातर्फे. मागील काही वर्षापासून सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही गरीब, अनाथ, अपंग आणि विधवा, परित्यक्ता यांच्यामध्ये आमची दिवाळी साजरी करतो. त्यांना छोटीशी भेट म्हणून आम्ही कापड, फटाके, मिठाई देऊन देतो आणि त्यांच्याच मध्ये आमचा आनंद साजरा करतो. हा हेतू आमचा काही मागील वर्षापासून सुरू आहे आणि याच्यामध्ये आमचा कोणताही हेतू नाही आहे आणि हा असाच पुढं राहील असे मी
हां, सामाजिक बांधिलकी म्हणून.
असे मी सामे सामाजिक बांधिलकी म्हणून.
सामाजिक बांधिल.